मध्यवर्ती बसस्थानकासमोरील शहर बसस्थानकाचं काम पूर्ण झालं असलं तरी अद्याप उद्घाटनाची तारीख निश्चित झाली नाही. त्यामुळे सामान्य प्रवाशांना प्रतीक्षेला सामोरे जावं लागत आहे. स्मार्ट सिटीच्या निधीतून बसस्थानकाची इमारत बांधकाम उभारले जात आहे. मागील 6 वर्षांपासून सदर काम सुरू असून सुरुवातीला संथगतीने बांधकामामुळे विलंब झाला. मात्र आता बसस्थानक पूर्णपणे तयार होऊनही प्रवाशांसाठी अद्याप खुले करण्यात आले नाही. याबद्दल नागरिकातून नाराजी व्यक्त होत आहे. स्मार्ट सिटी अधिकारी आफरीन बेळ्ळारी यांनी तरुण भारतशी बोलताना सांगितलं की येणाऱ्या 15 दिवसात नवे शहर बसस्थानक सुरू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर यावेळी महापौर मंगेश पवार यांच्याशी तरुण भारतने संपर्क साधला असता स्मार्ट सिटी अधिकाऱ्यांशी समन्वय साधून नवे बसस्थानक लवकरच सुरू केले जाईल अशी माहिती तरुण भारतला दिली.